राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा एक भाग असलेल्या औद्योगिक गुंतवणुकीस पोषक वातावरण निर्मिती अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यात उद्योगांना भरारी देण्यासाठी बारा कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आलेत. या उद्योगातून जिल्ह्यात सतरा हजार कोटींची गुंतवणूक होणार असून त्यातून थेट चौदा हजार शंभर रोजगार उपलब्ध होणार आहेत. नियोजन भवन येथे जिल्हा प्रशासन आणि जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने डिस्ट्रिक्ट इन्व्हेस्टमेंट समिट दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. सामंजस्य करार करण्यात आलेल्या बारा कंपन्यांपैकी सात उद्योग स्टील क्षेत्राशी संबंधित आहेत, तर mining, biofuel, railway infrastructure, defence manufacturing आणि केमिकल टेस्टिंग क्षेत्राशी संबंधित प्रत्येकी एक उद्योग आहे. विशेष म्हणजे शासनाने नागपूर विभागाला चौदा हजार कोटींचे लक्ष्य दिले असताना एकट्या चंद्रपूर जिल्ह्याने सतरा हजार कोटींची गुंतवणूक आकर्षित केली आहे. ही गुंतवणूक यावर्षी आतापर्यंत राज्यात कोणत्याही एका जिल्ह्याने आकर्षित केलेली सर्वाधिक आहे. यावेळी मंचावर आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, उद्योग विभागाचे सहसंचालक गजेंद्र भारती आदी उपस्थित होते.
जिल्ह्यामध्ये एक इंडस्ट्री समिट घेण्यात आलं, ज्यामध्ये साधारणतः अंदाजे सतरा हजार कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंटचे एम ओ यू करण्यात आले. या अगोदर आम्ही मागच्या वर्षी मी पालकमंत्री असताना जे उद्योग समिट करण्यात आलं तेव्हा साधारणतः पंच्याहत्तर हजार कोटीच्या आसपास आपण एम ओ यू केले. असे नव्वद हजार कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येऊ घातलं आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे एक जिल्ह्यातील सर्व एकत्रित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन केलेला पाठपुरावा हा यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्या दृष्टीने हे नव्वद हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट पुढे जावं यासाठी इथे एक समिती करण्यात आली आहे, जी या संदर्भातला आढावा, समस्यांचं समाधान, निर्माण झालेले प्रश्न सोडवण्याची व्यवस्था ही समिती करेल आणि महाराष्ट्राच्या या औद्योगिक क्रांतीमध्ये चंद्रपूर सुद्धा निश्चितपणे आपला वाटा उचलेल या दृष्टीने या समिटचं महत्त्व अधोरेखांकित करण्यात आलं आहे.